सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका पाच दिवस फायद्याचे पाच दिवस भरपूर खरेदीचे रवींद्र निकेतन सलगरे व शाखा काटपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव नौ पासून सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून याचं असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारी पर्यंत घेण्याचा उद्देश एकच आहे की बाळवणी सर्व सेवा सोसायटी मध्ये खत विभागामध्ये अंदाजे एकोणसाठ लाख रुपयाचा जो घोटाळा झालेला आहे त्या घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषद आम्ही घेत आहे सदर या संस्थेमध्ये जो सेल्समन इथं आहे तो सेल्समन अंदाजे एकोणचाळीस लाख रुपये घेऊन फरार झालेला आहे आणि विद्यमान चेअरमन माजी चेअरमन आणि सचिव हे त्याच्याकडं कायम दुर्लक्ष करत असून या वसुलीबाबत अजिबात कुठला सुद्धा ठोस निर्णय घेत नाहीत त्यामुळे आम्हाला या आज पत्रकार परिषद घेण्याची वेळ आहे त्याच पद्धतीनं संस्थेचे खत विभागाचं जे गोडाऊन आहे दुकान आहे खत सेंटर गेले तीन महिने झालं बंद अवस्थेत आहे त्याचबरोबर संस्थेने हार्वेस्टिंग मशीन ऊस तोडणी मशीन जी सभासदांच्या ऊस तोडणीसाठी मशीन घेतलेली होती ती सदरची मशीन सुद्धा गेले तीन महिने झालं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऊस तोडणीचं जे तिकडं काम करत आहे इथल्या सभासदांचा ऊस आता अक्षरशः वाढून निघालेला आहे तरी सुद्धा ते इकडे आणत नाहीत कारण त्याचा एकच उद्देश आहे ऊस तोडणीला संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये एकरी दोन हजार रुपये भाव ठरलेला असताना आज रोजीला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चार हजार साडेतीन हजार साडेचार हजार रुपये या पद्धतीनं आकारणी केली जाते आणि वरच्या पैशाचा सुद्धा मोठा अपहार केलेला आहे तरी या निमित्तानं आम्ही एवढीच विनंती करतो तालुक्याच्या ए आर साहेबांना जिल्ह्याच्या डीडीआर साहेबांना की या संस्थेची सखोल चौकशी करून या संस्थेचं रिअडेट करून सर्व लेखाजोखा सभासदांच्या पुढे ठेवावा हीच एवढी आम्ही त्यांना विनंती करत आहे ही संस्था बारवणी सर्व सेवा सहकारी सोसायटी कैलास यशवंतराव कडकडे काका यांनी स्थापन <coughs> केली स्थापनेपासून सर्व संचालकांनी अत्यंत काटकचरीनं कारभार करून आज ही संस्था नावावर आणलेली होती संस्थेची स्वतःची इमारत सगळ्या सोयीसोयी सगळ्या सभासदांना देण्याचा सुखसोयी देण्याचा प्रयत्न आजपर्यंत केला या संस्थेच्या तीन निवडणुका ह्या बिनविरोध झाल्या एक अत्यंत चांगली संस्थेला इमारत झाली आणि चांगल्या स्थितीत असणारी संस्था आज दुसऱ्या पार्टीच्या ताब्यात गेली त्यांनी त्या संस्थेचा विकास करण्यापेक्षा स्वतःच्या विकासाकडे जास्त लक्ष दिलं संस्थेच्या सभासदाच्या ऊस तोडणीसाठी मशीन खरेदी केली त्या मशीनचा उपयोग त्यांनी सो स्वतःचे घरं भरण्यासाठीच केला संस्थेच्यासाठी त्याला काही उपयोग झालेला नाही आज ही संस्था दबघायला आलेली आहे उद्या ठेवीदारांचे पैसेसुद्धा मिळण्याची शक्यता कमी आहे त्यामुळे संस्था दिवाळखोरीत जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे तेव्हा ही सर्व बाबी सर्व सभासदांना कळावी समजावी यासाठी या पत्रकार परिषदेचा उद्योग आम्ही केलेला आहे ही सर्व माहिती सर्व सभासदांना मिळावी सत्य परिस्थिती करावी आणि संस्था धोक्यात जाण्यापासून वाचावी हा शुद्ध आणि चांगला हेतू आमचा याच्या पाठीमाग आहे बाळवणी सर्वसेवा विकास सोसायटी या सोसायटीला अशी मोठी परंपरा आहे कैलासवाशी यशवंतराव घुरपडे काका यांनी स्थापन केलेली ही संस्था शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये प्रगती व्हावी हो आणि शेतकऱ्यांना वेळेत कर्ज पुरवठा व्हावा म्हणून स्थापन केलेली एक संस्था ज्या संस्थेला आजपर्यंतचा मोठा इतिहास आहे पण आज, आज लोकांच्यामध्ये अशी चर्चा चालू आहे या संस्थेमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्या भ्रष्टाचाराला जे कोण जबाबदार असतील त्याची सखोल चौकशी ए आर साहेब आणि डी आर साहेब यांच्या माध्यमातून व्हावी याच्यासाठी आम्ही या सोसायटीच्यासाठी ज्या लोकांनी त्यांच्या विरोधामध्ये जे पॅनल उभं केलं होतं त्यांच्या माध्यमातून उद्या करत आहोत आणि खऱ्या अर्थानं या सोसायटीच्या सभासदांचा फायदा व्हावा म्हणून जी एक ऊस तोडणी मशीन घेतली होती त्याचा दुरुपयोग चालू आहे अशी एक चर्चा चालू आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ती मशीन चालू आहे आज आमच्या गावामधला ऊस अक्षरशः शेतकरी हवालदिल झालेले आहेत की जाईना आहे तो ऊस तोडायचा सोडून ते मशीन वैयक्तिक स्वार्थासाठी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये चालवून सोसायटीच्या सभासदांच्या हिताला बाधा आणण्याचं जे काम चालू आहे हे थांबवलं जावं संस्थेचं हित जपलं जावं आणि ह्या संस्थेला जर टिकली तरच इथला शेतकरी टिकेल अशी परिस्थिती आहे तर वरिष्ठांनी कृपया या गोष्टीकडे लक्ष देऊन याची योग्य ती सखोल चौकशी करावी आणि संबंधित जे लोक आहेत त्यांच्यावर रिऑडिट करून जबाबदारी निश्चित करण्यात यावी भारवणी सर्व सेवा सोसाटीचं परवा मागच्या वर्षापूर्वी इलेक्शन झालं अगोदर मी पाच वर्ष संजय मोहितेचे चेअरमन होते त्यांच्या ताब्यात आज असणारी संस्था मनमानी कारभारानं बंद पडण्याच्या अवस्थेत आहे याला कारणीभूत वैयक्तिक स्वतः संजय मोहिते आहेत त्याच्या पाठीमागं जी माणसं आहे त्या माणसांना विनंती करतो की आम्ही बी टर्म काय चालवले आहे त्या त्या पद्धतीनं सर्वांना घेऊन आम्ही संस्था चालवत होतो आताही म्हटले ते वकील साहेब आमचं की संस्था नवी तयार त्यांनी केली म्हणजे इमारतीनु इलेक्शन बिनवृत्त केली त्यात मीसुद्धा होतो सक्रिय आम्ही हे सर्वजण ज्येष्ठ मंडळी सर्वांना विचारात घेऊन कामं करत होतो आज रोजी मागची ज्येष्ठ मंडळीसुद्धा गप्प पडलेत की झालेला भ्रष्टाचार कसा करायचा तर सगळ्यांनी मिळून तो भ्रष्टाचार नाही जर थांबविला तर संस्था बंद पडली तर आज गुरुगरेबांची चुली पेटायच्या बंद होणार आहेत उसं जायना ती उसाची मशीन तिकडे दिल्या ठेव विभागात भ्रष्टाचार ठेव विभागातलं पैसे दे देता येणार नाहीत आणि या संस्थेला वैयक्तिक एकटा मनमानी कारभार करून सर्व संचालकांना वेटीस धरले आणि वनमॅन शो असं नका आम्हाला काय राजकारणात कोणीही बी म्हणजे मूळ असावा विकास करावा संधीचं सोडणं करावं असं त्याच्याकडून जमत नाही तरी सर्व सभासदांनी विचार करावा या पत्रकार परिषदेत एवढंच आव्हान करतोय तर आम्ही डी आर आणि ए आर ऑफिस आणि कलेक्टर आणि मुख्यमंत्र्यांना प्रस्ताव उद्या सादर करतोय आणि केसही दाखल आम्ही उद्या करत आहे